नमस्कार, मी Doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपलं थर्ड पर्सन रिव्ह्यू चॅनल नेहमीप्रमाणे चांगल्या सांगितल्याप्रमाणे आम्ही यांची बाजू घेत नाही किंवा त्यांची बाजू घेत नाही किंवा यांच्या विरुद्ध नाही आणि त्यांच्या विरुद्ध नाही. सध्या जे ज्वलन प्रश्न असतात, आम्ही त्या त्यावर थोडंसं विश्लेषण करण्याचा प्रयत्न आणि त्यामधून सोल्युशन करण्याचं आमचा ध्येय असतो. त्यासाठीच आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा हा प्रपंच असतो. आजचा जो विषय आहे मराठा आरक्षण, जो त्यासाठी जे आंदोलन आलेले आहे, मुंबईमध्ये जे आंदोलक आलेले आहेत आणि मरा मराठ्यांचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सॉल्व करण्यासाठी त्याविषयी हा बनवण्याचा व्हिडिओ आहे. मी मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न पाचच मिनिटात, फक्त पाच मिनिटात मी सोडू शकतो याची जाणीव मी माझी मिसेस जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीला उभा टाकली होती त्यावेळेस आम्ही जरांगे पाटलाकडे गेलो होतो. त्यावेळेससुद्धा त्यांना म्हटलं होतं, साहेब तुमचा विषय खूप मोठा नाही आहे, पाच मिनिटात तुमचा विषय मी संपू शकतो, म्हणलं तुम्हाला आरक्षण पाहिजे आरक्षण देऊ. ओबीसीमध्ये त्यांच्या एकाही आरक्षणाला धक्का न पोचता, कोणाचे आरक्षण न घेता तुम्हाला तुमचं आरक्षण हक्काचं देण्याची जबाबदारी आमची. तुम्ही फक्त आमच्या मिसेसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाठिंबा द्यावा एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. परंतु त्यावेळेस तुम्ही शांत राहिलात, हसलात, काही बोलला नाहीत किंवा पाठिंबा दिला नाही किंवा नाही पण म्हटला नाही. बरं, आमचं जाऊ द्या, तुम्ही कुठे चुकलात ते तुम्हाला सांगतो मी, आमचे जाऊ द्या. तुमचे जे लोक होते ज्यांनीसुद्धा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही आव्हान केलं होतं, तुम्ही या निवडणुकीसाठी ज्यांना ज्यांना इच्छुक आहे त्यांना या, त्यांनी फॉर्म भरले, सगळे भरले, पण ते अचानकपणे तुम्ही त्यांना पण पाठिंबा दिला नाही, तुमच्या माणसांना पण पाठिंबा दिला नाही. जर तुम्ही त्यावेळेस तुमच्या जरी माणसांना जरी तुमचे जे मराठा आंदोलक आहेत त्यांना जरी पाठिंबा दिला असता, जे इच्छुक होते उमेदवारासाठी, तरीसुद्धा अर्ध्याच्या वरी तुमची माणसं निवडून आले असते, आज लोकसभेमध्ये राहिले असते, इकडे विधानसभेमध्ये राहिले असते. तुम्हाला इतका जो खटाटोप करावा लागत आहे, इतका तुम्हाला जो त्रास सहन करावा लागत आहे, एवढा म्हणजे मोर्चे काढावा लागत आहे, हे करायची गरजच पडली नसती. त्यावेळेससुद्धा तुमची भूमिका चुकली. त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे ठामपणे निर्णय घेतला नाही किंवा कोणाला तुम्ही पाठिंबा दिला नाही किंवा तुमचे माणसं तरी उभा केला नाहीत आणि जे इच्छुक होते त्यांनासुद्धा तुम्ही पाठिंबा दिला नाही. अपक्ष म्हणूनच आमची मिसेस आली होती, त्यावेळेसुद्धा तुम्ही तुम्ही पाठिंबा दिलेला नाही. त्यावेळेस जर दिला असता, आज निवडून आले असती तर तुम्हाला बऱ्यापैकी आमची मदत झाली असती. तरीसुद्धा जे झालं ते झालं. पण आतासुद्धा तुम्ही सर्वजण मुंबईमध्ये आलेले आहात. मुंबईमध्ये इथे तुमची जी हेळसांड होत आहे, मी रोज न्यूजला पाहतोय, पेपरला पाहतोय, जो जे मराठा बांधवांना जो त्रास होत आहे, रस्त्यावर जे काल म्हणजे पाहिले त्यांना पाना पा पाण्या पावसामध्ये सुद्धा ते थांबलेले आहेत. त्यांना जेवायची व्यवस्था नाही आहे, खाण्याची व्यवस्था नाही आहे, ज्या पद्धतीनं त्यांचं जे आंदोलन चाललं आहे आणि ज्या पद्धतीने सुरुवातीला काही काही एक दोन दिवस तरी सरकारने सुद्धा त्यांची जे हट आजूबाजूचे हॉटेल बंद केले असं असं ऐकलं, जे त्यांची शौचालयाची व्यवस्था केली नव्हती, म्हणजे इतके सुद्धा ते इंग्रजाच्या काळासारखं झालं. इंग्रजामध्ये असंच करते, आंदोलन तुम्ही करा, आम्ही तुम्हाला मदतच करणार नाही, म्हणजे तशा पद्धतीचं अशा प्रकारची वागणूक त्यांना मिळाली होती. आम्ही कोणाच्याही विरुद्ध नाही, सरकारच्याच नाही, आम्ही सरकारच्याच बाजूने आहोत, त्यांच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध नाही, पण जे चुकलं तिथं आम्ही न निश्चितपणे सांगतो. अहिंसक मार्गाने जे आंदोलन होत आहे, आंदोलन लोकशाहीमध्ये करण्यात सर्वांना अधिकार आहे. इथे आल्यानंतर सरकारची जबाबदारी निश्चितपणे होती की किती आकडा येणार आहे, तुमचं जी सी आय डी आहे, सी बी आय आहे, ते जे तुम्हाला जे आकडा द्यायला पाहिजे, किती आकडे येणार आहे, किती आंदोलन येणार आहे, त्याची जबाबदारी तुमच्याकडे निश्चितपणे यायला हवी होती, तुम्हाला त्याचा अंदाज यायला हवा होता. ह्या पद्धतीनं आपण त्यांना काय काय करू शकतो. त्यांची जी नागरिक ते पण आहेत, मुंबईकर पण नागरिक नागरिक आहेत, ते पण तुमचेच नागरिक आहेत, महाराष्ट्रामधलेच आहेत, त्यांच्यासाठी <coughs> तुम्ही ॲटलिस्ट जे बेसिक नीड्स आहेत ते सुद्धा पुरवठा करण्यासाठी सरकार ह्यावेळेस कमी पडलेलं आहे. जाणून बुजून की न जाणतेपणाने ते आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही तिथे कमी पडलेला आहात. मी सर्व मराठी बांधवांना आवाहन करतो, आम्ही काही आमची फक्त आर्थिक बाजूच कमी आहे, बाकी आमच्याकडे भरपूर काय आहे. त्यामुळं आमच्या घरचं जे किचन आहे ते आम्ही तुमच्यासाठी खुलं करू. शंभर दोनशे माणसं किती आले तरी त्यां तुमच्यासाठी फक्त आम्ही आमचं किचनची व्यवस्था तुम्हाला किचन देऊ शकतो. तुम्ही तुमचे सामान वगैरे आणा, स्वयंपाक करा आणि जितके दिवस आंदोलन करा तितके दिवस तुम्ही आमच्याकडनं घेऊन जा. तुमच्या तुम्हाला पाठिंबा म्हणून नव्हे, हे माणुसकीच्या नात्याने आम्ही तुम्हाला ही मदत आम्ही करू शकतो, इथे राहून एवढं आम्ही करू शकतो. ह्या आणि दुसरी दुसरी जी बाजू आहे सरकारच्या बाजूने जी आहे, मी आज न्यूजला सुद्धा वाचलं की सरकारची कोंडी झालेली आहे, राज्य सरकारची कोंडी झालेली आहे. न्यायमूर्ती शिंदे साहेबांचा जो अहवाल आहे त्यांचासुद्धा तो त्यांचं प्रयत्न निष्फळ ठरलेत असं मी ऐकलं होतं. पण मी सरकारला सुद्धा मी मदत करू शकतो की जर तुम्ही तुमच्या कोण एखादी कमिटी तुम्ही स्थापन करा, त्या कमिटीमध्ये मला तिथे मेंबर ठेवा, अध्यक्ष ठेवा. तुम्हाला तुम्हाला जो कालसुद्धा मी सी एम साहेबांचं मी न्यूज काल मी ऐकलं होतं, त्यांनी म्हटलं होतं की बाबा ओबीसीमधून तुम्हाला आरक्षण देणार नाही का, हा हा ही कोंडी आहे. त्यांनी विरोधकाला उद्देशून म्हणत होतं, जर तुम्हाला काही माहीत आहे वा तुम्हाला काही कळत असेल किंवा याच्यामधून काही मार्ग काढताय तुम्ही सांगा, आम्ही करू असे म्हटलं होतं. आम्ही विरोधक नाही, पण आम्ही जनसामान्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. राज्य सरकारनं सांगू शकतो की तुम्ही तुमच्या एखाद्या कमिटीवर मला ठेवा, पाच मिनिटांनी तुमचा विषय संपवून टाकून तुम्ही. जर तुम्हाला तुमच्याकडे खूप मोठी स्टाफ असतो, तुमच्या I S category असते, कॅबिनेट मंत्री आहे, मिनिस्टर सगळे, तरीसुद्धा तुमच्यामध्ये अर्ध्याचे वर जे ओ एस डी भरलेत ना, तो कचराच भरला आहे. तुम्ही आताही तुम्हाला सांगतो, माझं तुमचं त्या त्या ओ एस डीच्या लिस्टमध्ये नाव आहे, तरी पण तुम्ही मला घेतलेलं नाहीत. आम्ही तुम्हाला हजार वेळेस सांगतो की आम्ही तुम्ही तुम्हाला मदत करू शकतो, तुमच्यासोबत आम्ही येऊ शकतो, नाही केलेलं आहे. तुम्ही फक्त एका कमिटीवर घ्या, तुमचा जो विषय जो आहे गहन विषय आहे, पाच मिनिटात आम्ही सॉल्व्ह करून देऊ शकतो. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न पोहोचता, एकाही आरक्षणाला धक्का न पोहोचता यांचं सेपरेट आरक्षण कसं द्यावं, कशा पद्धतीने द्यावं, त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला निश्चितपणे मदत करू शकतो. यामध्ये सोल्युशन मार्ग काढता येऊ शकतो. आणि जी आता जी मुंबईमध्ये जी अ म्हणजे अहिंसक मार्गाने, शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललेले आहे त्यावेळी हे सोडू शकतो. पण एक आता आताही सांगू शकतो की जर तुम्ही लवकर जर हा प्रश्न सोडला नाही तर ह्याचं कुठेही हिंसक वातावरण तयार होऊ शकतं मुंबईमध्ये, त्याचा म्हणजे त्याचा स्फोट होऊ शकतो. तुम्ही याला इतक्या सहजतेने हलक्यामध्ये नका घेऊ, हा विषय लांबवू नका आणि जितक्या लवकर त्याला सॉल्व्ह करता येईल तितक्या लवकर हा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. आणि आम्ही जनसामान्य नात्याने आम्ही तुमच्यासोबत आहोत, सरकारच्या सोबत आहोत आणि जे आंदोलक आहेत त्यांनासुद्धा एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं किचन आम्ही तुम्हाला रिकामे करून देऊ शकतो. आम्ही जवळच आहोत, तुमच्या आझाद मैदानापासून जवळच आहोत, त्यामुळं आमच्याकडून फुलना फुलाची पाकळी तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळं मुंबईकरावर जो आले आलेले संकट म्हणा, मुंबईकरावर जो आता आता सोमवारपासून तर खूप तुम्हाला घाई होणार आहे, रेल्वे रेल्वे मार्गामध्ये होणार आहे, तिथून जाणारे लोकांना होणार आहे, बसचा त्रास होणार आहे, ही सगळी ट्रॅफिक जाम होणार आहे. यामधून मार्ग काढायचा असेल तर कृपया ह्यावर एक दिवसामध्येच निर्णय हा मार्गी लावू शकतो. तरी शक्य असेल तर आम्हाला तुम्ही घ्या आणि धन्यवाद. आणि आम्ही ओबीसीच्या विरुद्ध नाही, कोणत्याही आरक्षणाच्या विरुद्ध नाही आणि कोणाला पाठिंबा पण नाही. आम्ही मध्यस्थी भूमिका घेऊन सरकारच्या बाजूने आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind.